आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि आज घेणार आहेत. सकाळी 10 वाजता भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती मिळते. राजभवनात शपथविधी सोहळा पार पडणार आहे. भुजबळांना अन्न आणि नागरी पुरवठा खातं मिळणार असल्याची माहिती मिळतेय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानं रिक्त झालेलं मंत्रिपद मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री शपथविधीला उपस्थित असणार असल्याची माहिती मिळते. जे मंत्रिपद नाही मिळालं ते नाराज असलेले छगन भुजबळ आता मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. सकाळी 10 वाजता छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेतील तर राजभवनात शपथविधी सोहळा पार पडणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, छगन भुजबळ जे कित्येक दिवस मंत्रिपद नाही मिळालं म्हणून नाराज होते तेच छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. सकाळी 10 वाजता शपथविधी सोहळा पार पडेल. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, डिसेंबर 2024ला महायुतीचं बहुमताचं सरकार आलं होतं आणि त्यावेळेस छगन भुजबळांना मंत्रिपदात काहीतरी मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र त्यावेळेस त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नव्हतं. त्यावरून भुजबळ हे प्रचंड नाराज होते. त्यांनी आपली नाराजी आहे ती सतत काही ना काही कार्यक्रमादरम्यान बोलून दाखवली होती. त्यांनी Ajit Pawar यांच्यावरही टीका केली होती. त्यानंतर मध्यंतरी आपण पाहिलं तर छगन भुजबळ यांनी जे आहे ते बोलणं थांबवलं होतं. मात्र एकीकडे त्यांच्या ज्या आहेत त्या चर्चा Devendra Fadnavis यांच्यासोबत चालू होत्या. Devendra Fadnavis आंची त्यांनी भेट घेतली होती. मात्र आज त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आज पूर्णविराम मिळणार आहे आणि भुजबळ यांच्यासाठी आज ती महत्त्वाची म्हणजे आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणार आहे. मंत्रिपद अन्न नागरी पुरवठा खातं आहे ते त्यांना मिळणार आहे. कारण जे हे खातं ज्यांच्याकडे होतं धनंजय मुंडे त्यांच्यावरती ते बीड प्रकरणावरती आरोप करण्यात आले होते आणि धनंजय मुंडेंनी ह्यावरती राजीनामा दिला होता. मात्र ते पद आता कुठेतरी भुजबळांना मिळणार अशी अपेक्षा होती आणि ती आता पूर्ण झाली. त्यामुळे भुजबळांना हे पद आता खातं मिळणार आहे आणि आज जे आहे ती त्याची शपथ राज्यपाल जे राजभवनावर देणार आहेत. सकाळी 10 वाजता हा सगळा कार्यक्रम शपथविधी सोहळा होणार आहे आणि या सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि 50 निमंत्रितांना जे आहे ते या राजभवनावर आमंत्रित करण्यात आलं आहे.
जी.
त्यामुळे आज भुजबळ यांच्यासाठी महत्त्वाचा जो दिवस असणार आहे, कारण महाराष्ट्राचा एक ओबीसी चेहरा आणि Ajit Pawar गटातील ओबीसी नेता म्हणून जे आहे ते छगन भुजबळांना पाहिलं जातं.
जर पाहिलं गेलं तर या ज्या त्या खात्याकडे काही इच्छुक होते त्यांना आता निराश व्हावं लागणार आहे, कारण हे खातं आहे जे आता छगन भुजबळांकडे जाणार आहे.
जी जी महेंद्र, पाहायला गेलं तर कित्येक दिवस छगन भुजबळ हे नाराज होते आणि त्याचबरोबर ते त्यांनी मौन बाळगलेलंही पाहायला मिळालं होतं.
प्रज्ञा,
मात्र हे आता मंत्रिपद मिळाल्यानंतर पुन्हा छगन भुजबळ उत्साही दिसतील. आणि दुसरं म्हणजे ओबीसीकडून सातत्यानं छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाची मागणी होतानाही दिसली होती. तर या संदर्भातला अधिकचा तपशील आता राष्ट्रवादी आणि अजित पवारांसोबत पुन्हा एकदा छगन भुजबळ यांचे सूर जुळतील.
नक्कीच प्रज्ञा, छगन भुजबळ हे महाराष्ट्रातील एक ओबीसी नेते आणि जे ते Ajit Pawar गटातील एक ओबीसी चेहरा म्हणून जे ते ओळखले जातात, त्यामुळे त्यांना मंत्रिपदात डावललं गेल्यावरून जे ते ओबीसी नेते असतील राज्यभरातील त्यांनीही या विरोधात बोलले होते की छगन भुजबळ यांना मंत्रिपदात समाविष्ट करून घेणं गरजेचं आहे, कारण ओबीसी चेहरा आहेत, ओबीसी समाजातले काही प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी जे ते मंत्रिपदात मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करणं गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच दिवस या सगळ्या गोष्टी चालू होत्या, मात्र धनंजय मुंडेंना या प्रकरणात तो राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यानंतर ते छगन भुजबळ यांची या खात्यावरती जे ती वर्णी लागली आहे आणि आज मंत्रिमंडळ आज पाहायला गेलं तर कॅबिनेटची बैठक आहे, त्यामुळे कॅबिनेटच्या बैठकीनंतर जे ते छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर या बैठकीलाही ते उपस्थित राहणार आहेत.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.